मित्रांनो, मी आलो आहे विदर्भ goat farm वरती. संतोष नांदूरकर म्हणून माझ्यासोबत आहेत. आमची दहा मिनिटाची मुलाखत आहे. म्हणजे शेळी पालनाचं बंदिस्त bital फार्म त्यांनी कसा केला या संदर्भामध्ये मी दहा मिनिट चर्चा करणार आहे. नांदूरकर साहेब, तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हा दहा मिनिटाचा व्हिडिओ दाखवण्याच्या आधी तीस सेकंदाचा हा ट्रेलर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा फार्म त्यांनी कसा बनवला आहे आणि बंदिस्त नियोजन कसं आहे ते. आता बघा, तुमच्या लक्षात आला असेल, हे सगळं नियोजन करायचं म्हणल्याच्या नंतर मेहनत करावी लागणार, अभ्यास करावा लागणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बऱ्याच गोष्टीचं रोजचं रोज नियोजन. नांदूरकर साहेब, तुमचं मनापासून स्वागत चॅनलवरती. सगळ्यात पहिला प्रश्न, बिटलच का निवडली? bital शेळ्यावरती काम करायचं कसं ठरलं? गावरान किंवा कटिंगचे बोकड देण्यापेक्षा हा बिटलवरती काम करायचं कसा विचार केला तुम्ही?
बरोबर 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 आहे Satish sir. पहिले तर मी तुमचे तुमचा आभारी आहे, वेळातला वेळ काढून दिला तुम्ही आणि आमच्यासाठी अर्धा घंटा का होईना, अर्धा तास का होईना, पण आम्हाला वेळातला वेळ दिला त्याबद्दल तुमचे आणि चॅनलचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
आणि विषय कसा आहे तो की थोडे स्वप्न आपले पहिलेपासून जरा मोठेच,
<laughs>
त्यामुळे काय झालं की स्वप्न मोठे आहे पण पैशाचं बजेट जरा नव्हतं एवढं.
बरोबर आहे.
स्वप्न काय स्वप्न असतात म्हणजे कितीही तुम्ही स्वप्न पाहू शकता, पण त्याला लागणारी लागत हे ते उस्मानाबादीकडे ओढलं, गावरानीकडे ओढलं तर पैसे होणार नाही.
हो हो,
सहा हजार सात हजार रुपयाच्या वरती कोणी पैसे देणार नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म
मग झाला विषय उस्मानाबादीकडे आला मनात का उस्मानाबादी करावं, उस्मानाबादी करावं. तर उस्मानाबादीमध्ये कसं झालं की दुधाचा प्रॉब्लेम सांगत होते मराठवाड्यात, दूध नाही पिले तीन देणार, दूध नाही दीड दीड हजार रुपयाचं पिल्लू, बरोबर Satish sir, बरोबर ना?
हा,
मग नंतर मोठाही भाग जाऊ द्या, लहानही भाग जाऊ द्या, मग मधला पट्टा पकडूया बा.
मधला पट्टा पकडूया आपण, मग बिटलकडे वळायचं ठरवलं.
मग बिटलमध्ये वळाचं ठरवलं, बिटलमध्ये वळू बा म्हणजे सात आठशे रुपयाचं रेंजमध्ये जनरलमध्ये भेटू शकते.
आपल्याला भेटतील हे.
आता हाय क्वालिटीमध्ये गेलं तर त्याच्यातही तसंच आहे, सर्व याच्यात तसंच आहे. म्हणून हा सरस सर्व ओक अधीमध्ये येऊन अटकवला आम्ही बिटलमध्ये.
बर, आता बिटलमध्ये संगोपन कसं करताय आणि पिल्ल ज्यावेळेस विकता, समजा आता तुमच्याकडे जे बोकड आणि पाठा, मग ह्या कोणत्या वयात विकायला तुम्हाला चांगलं होतं, कोणत्या लाईनच्या माल्या तुम्ही ठेवतात किंवा कशा स्वरूपात तुमच्याकडे आता सध्या नियोजन चालू आहे?
बरोबर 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 प्रश्न विचारला Satish sir. तर त्याचं कसं झालं, आपण इथं विदर्भात मराठवाड्यात तरी जरा बरेचसे गिऱ्हाईक आहे, बरंचसंही आहे.
हम्म,
विदर्भात थोडं डाऊन लोक, डाऊन लोक नाही डाऊन म्हणता येत, त्यांची मनस्थिती एवढे रुपये देण्याची नसते.
बरोबर आहे.
म्हणून त्यांनी काय केलं की आपल्याला दोन अं, दात बोकुळ होईपर्यंत पन्नास हजार रुपयाचं शेवटचं गिऱ्हाईक माझं यावर्षी.
बर,
नंतर पहिले कसं पिलेच जास्तीत जास्त नेण्यात आले.
विक्री व्हायची. नंतर मग थोडे मोठे करू,
पिले कसं वीस हजार पंधरा हजार ते दोन हजार दोन महिन्याचं जरी दिलं विदर्भात तरी चालते
पंधरा वीस हजाराच्या रेंज मधलं पाहिजे.
रेंजमध्ये, कारण गावराणीच्या तीस बकऱ्या असतात तिकडे, म्हणून मग ते पिल्याचीच संख्या जास्त गेली सुरुवातीच्या ह्याच्यात.
बरं बरं. अच्छा, सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे आपल्याकडे मोठी पिल्लं व्हायची, दोन दातावर चार दातावर करून विकायची, तर ती आपल्याला लहानपणीच द्यावे लागले.
हो, आप लहानपणीच जरा बऱ्यात पडलं आणि गेली समजा यवतमाळ. कारण का इथं कसं झालं की अमरावतीमध्ये अं, बिटलचा काही असा फार्म नाही कुठं आमचा वगळून समजा दोन चार बकऱ्या कुठं असल्या तर असल्या समजा, त्यामुळे आम्हाला मार्केटिंग इकडे चांगलं आहे.
हम्म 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 हम्म. हा बरोबर. तुम्हाला एक विचारायचं होतं, तुम्हाला पहिला प्रश्न सुरुवातीलाच घेणार होतो, आपल्या फार्मवर येण्यासाठीचा रस्ता कसा आहे?
बरोबर बरोबर. हो बरोबर. आता
आपण आता बाहेरून येणार अमरावतीमध्ये ज्यावेळेस किंवा तुमच्या गावात येणार, तर ते कसं यायचं, येण्यासाठी रस्ता
तर रस्त्याचं कसं वैशिष्ट्य आहे तसं बेलज रामापूर या सर्वे नंबरमध्ये आपलं शेत आहे, हा फार्म समजा.
फार्म आपला? हम्म हम्म
तर बेलजवरून यायचं असलं तर इकडून चांदूरच्या रस्त्यावर आलं तर बेलजवरून तीन किलोमीटर, जवर्डीहून आलो समजा, जवर्डीहून आलो तर जवर्डी ते तरी तीन किलोमीटर, जवर्डी बेलज रस्त्याला आपल्या तिथे येत आहे, ते अचलपूर तालुक्यात दोन.
हम्म. दोन गावाच्या मध्ये, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
हो, अमरावती बरोबर.
मोबाईल नंबर तसा दिलेला आहे, तशी काय अडचण येणार नाही.
बरोबर
बरं, आता मी थोडंसं मुख्य लाईनकडे येतो. आपल्याकडं तुम्ही आता सांगितलं की दोन ब्रीडर जे मुख्य वापरतो आपण, एक आपला शंभू.
बरोबर बरोबर. शंभू बरोबर बरोबर
हा, तर हे अं, याच्या किमती किती आहेत, म्हणजे लोकांना पण कळालं पाहिजे. विदर्भ goat म्हणून आपण पिल्लू जे नेतोय घरी समजा, मग ते पाट असो किंवा हे, तर ती लागवड कुठली आहे, ती लागवड किती क्वालिटीची आहे ते पाहण्यासाठी समजा उदाहरणार्थ आता ही ही जी आहे बकरी हे आपली, ही आता शंभूकडूनच लागवड करण्यात आलेली आहे समजा.
बरोबर. परवडणार का नाही? बरोबर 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 हम्म, हम्म. बरोबर बरोबर
तर ह्या लाईनच्या किंवा ह्या क्वालिटीच्या बकऱ्या आपल्याकडे आहेत. एकदा शंभू पण दाखवून घेऊया, म्हणजे लोकांना अंदाज येऊन जाईल.
बरोबर बरोबर. चालेल चालेल.
हा पण आपला ब्रीडरच आहे ना?
हो हो.
हा
लहान पाटावर मोठं चालत नाही तर मग थोडी आपण ठेवतोच ना जरा.
हा शंभू चल
ये रे बा.
चल. हा आपला मुख्य ब्रीडर. याची हाईट किती आहे?
हा हा आपला मुख्य बिडर, याची छेचाळीस प्लस आहे.
शेहेचाळीस प्लस आहे समजा आता सध्या.
हो हो हो. दोन तीन इंच समजा.
हम्म कारण तो आता ज्यावेळेस त्याची मान धर धरली तर तो जवळजवळ माझ्या हाईटला आल्यासारखा येतोय, जवळजवळ माझ्या हाईटला इथे येतोय.
हो तुमच्या बरोबर
हाईट शेहेचाळीसच्या आसपास आहे.
बरोबर.
आणि याची किंमत काय आहे बरं, ज्यावेळेस आणली त्यावेळेस आणि आता काय किंमत होईल?
हो, आता लोकांच्या जर कापण्याचाच नुसतं विचार जर त्याने केला तर सत्तर हजार रुपयाच्या वरती कोणी बोकडाचे देणार नाही.
हा आपला दुसरा ब्रीडर.
हा दुसरा बिल्डर बरोबर.
अच्छा, याची हाईट किती आहे सध्या?
याची पंचेचाळीस.
याची पंचेचाळीस आहे.
हो, हा छेचाळीस, हा पंचेचाळीस, दोन्ही बिल्डरचं हे आहेत आपल्याकडे.
अच्छा, दोन्ही ब्रीडरच मुख्य समजा आपले.
हो हो.
शंभू थोडा उजवा वाटतो. शंभूचं वजन काय सध्या?
शंभूचं वजन एकशे दहा पर्यंत येते, तो एकशे चाळीसही होते, पण आम्ही ठेवत नाही बिल्डिंगच्या ना समजा.
ब्रीडिंगला थोडासा कमी वजनाचा असावा म्हणून.
हो, बकरीचा हे होते मग जरा त्या लेवलच्या पूर्ण बकरी.
बघा मित्रांनो, क्वालिटी तुमच्या लक्षात येत असेल, म्हणून दिसते का क्लिअर? नाकाचा पंच असो किंवा ती, आणि हे सगळे पंजाबचेच, मूळ पंजाबचे सगळे ही हे केलेली समजा.
पंजाबचे, पंजाब मूळचे पंजाबचे, श्रीगंगानगरचे दोन्ही.
अच्छा, दोन वीस दोन तीसच्या आसपास.
हो हो. कारण त्याचं कारण कसं झालं, आता आपल्याला समजा एवढं व्हिडिओ वाढत जाईल तो, म्हणजे आपल्याकडे कोणी देत नव्हतं त्यावेळेस, मग त्यामुळे आपल्याला बिल्डिंगला पाहिजेच होता, पाहिजे तर म्हटल्यावर मग तिकडं जावं लागणार.
हम्म हम्म हा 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 चल ये.
जबरदस्त. बरं, आता माद्या ज्या आहेत सरासरी माद्या, अं, अन्वेष मादी घेऊन ये.
बरोबर. हम्म.
माद्यांची हाईट आणि माद्यांची क्वालिटी समजा आपल्याकडे ही राहील.
बरोबर
आता हिची लागवड शंभूकडनं झालेली आहे.
बरोबर बरोबर.
ही ही मादी पण आपण शंभूकडेच, ठीक आहे, राहू द्या वाटल्यास.
हा हा.
सरासरी पिल्ल्यांचं प्रमाण कसं आहे आपल्याकडे? जुळं
जुळं जास्तीत जास्त आहे, सत्तर टक्के पकडा. हो हो.
सत्तर टक्के जुळं येत आहे समजा.
तीस तीन तीन पिल्यांच्या पण आहे, दोन तीन बकऱ्या.
अच्छा,
हो, तीन पर्या तीन पिल्यापर्यंत पोहोचले आपल्या इथं.
तीन पण दिले समजा आपल्याकडं.
हो हो हो. दोन तर दोन तर सरासरी आहे जास्तीत जास्त.
तर ह्या सगळ्या माद्या ही सगळी भरणा शंभूकडून आणि त्या दुसऱ्याकडनं दोघांची हीच पिल्ल समजा आता आपल्याकडे जवळपास एक दीड वर्षापासून आहेत.
हो हो. शंभू कडून झाली. बरोबर बरोबर बरोबर
हा, ही पण काळ्या रंगामध्ये, कारण महाराष्ट्रामध्ये bital म्हणलं की रंग काळा <laughs> लोकांना ते नाशिक कलर, तांबडा कलर किंवा राखाडी कलर हा लोकांना नको वाटतो त्या हिशोबानुसार.
बरोबर. हो, काळा काळा परफेक्ट. बरोबर. नाही नाही नाही, चालत नको वाटतं, नको. बरोबर
आता ही जवळपास इथली पिल्ल जी झालेली आहे ती पण आपली शंभूकडचीच.
बरोबर बरोबर
आता सध्याची एक तुमचा अनुभव हा, म्हणजे मी असं लोकांना खरेदी करण्यासाठीचा विषय सांगत नाहीये, पण जनरली पिल्ल कशी विकतात आतापर्यंत तुमच्या फार्मवरून?
बरोबर. सांगा. नाही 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 नाही.
किती रुपयाला गेली, कोणत्या क्वालिटीची किती कितीपर्यंत गेली असा अंदाज?
हम्म, आमच्या फा बरोबर बरोबर. क्वालिटी चांगलीच राहिली. क्वालिटी काय चांगली राहण्याचं कारण आता तुम्ही डोळ्यानं पाहत होता.
हम्म हम्म
छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस पर्यंत लास्ट बकरी आपल्याकडून.
बर.
चाळीस हाईटची.
हम्म.
चाळीसच्या वर तर आपल्यावर ब्लडलं नाही आहे.
जी पहिली लहान पिल्ल तुम्ही जी म्हणलात ती पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान विकली गेली समजा.
बरोबर बरोबर बरोबर. दोन तीन महिन्यापर्यंत.
आणि अच्छा, दोन दातावरला जो विकला होता आता मागच्या
हो हो. मूर्तिजापूरला पन्नास हजार रुपयाला दिला लास्ट.
तो पन्नास हजाराला दिला होता.
बरोबर.
अच्छा,
तीन महिने चार महिने पंचवीस हजार वीस हजार रुपये तर आपल्याला पिल्याचे भेटलेच भेटले.
ती आपली पाठरूच आहे ना अन्वेषण.
हा,
मित्रांनो, तुम्हाला एक लेटरिल दाखवतो. हा संतोष भाऊंचा छोटा मुलगा अन्वेष, हा पूर्णतः वेळ त्याचा इथे फार्मवरती देतोय आणि तो मोठा मुलगा आयुष.
फार्ममध्ये देतो.
कारण ह्या तिघांनी एवढं सुंदर नियोजन केलेलं आहे. आता हे पिल्लू आहे, हे मला वाटतं याचंच आहे ना, आपल्या आदत पिल्लू आहे हे पण.
हो हो. बरोबर.
हा, हे आपल्या याच शंभूचं समजा का त्या दुसऱ्या मोठ्या दुसऱ्याच आहे का?
हम्म. नाही, दुसऱ्याच आहे. हो, राजस्थानहून आले ते त्याचंच बी समजा.
म्हणजे हे तिकडचं ब्रीड आहे समजा.
हो हो.
आपल्या इथं शंभूचं पडलेलं पिल्लू एखादं ते घेऊन या ना.
शंभूचं पिल्लू आणतो मागचे दोन्ही.
हम्म, शंभूचे पिल्ले घेऊन या. म्हणजे कसं होतं, फार्म दाखवतो एवढा सगळा तर एक क्लिअरिटी पण लोकांना ती असावी त्या स्वरूपामध्ये.
नाही नाही नाही, क्लिअर आहे.
कप्पे तीन आहेत मित्रांनो. थोडासा कॅमेरा इकडे येऊ आपण दाखवूया त्या बाजूला. हा परिसर जो आहे तो तीन टप्प्यामध्ये आहे. इकडे काही माद्या आणि ह्या बाजूला आपले खसी केलेले बोकड, हे पूर्ण म्हणजे बकरीच्या हिशोबाने ठेवले.
खर्च केलेलं. बरोबर.
तर तर इथे पण जे बोकड आहेत ते फक्त म्हणजे खसी करून बकरी ईदला चांगली किंमत येण्याच्या हिशोबाने आपण.
ठेवलेली. येण्याच्या.
बरं, हे बकरी ईदला जे बकरे काढले ते लोकल का कुठं बाहेर नेणार आहेत?
बरोबर. जर व्यापाऱ्याने घेतले तर जागेवर, नाही तर हैदराबादला विक्री करण्यात येते.
चांगली किंमत जर आली तर इथूनच द्यायचे, नाहीतर मग हैदराबाद.
चांगली जागेवर आली तर जागेवर देऊ. हैदराबाद डायरेक्ट.
हैदराबादला काय रेट जातो बरं बिटलचा तुमचा अनुभव?
हैदराबादले तर bital आपण तर नाही विकलं अजून, पण तशी हजाराच्या वरच झाले पाहिजे.
हजारच्या वरती जायला ईदच्या हिशोबानं.
हो, ईदीसाठी. एक दोन डाऊन असला तो माल राहील समजा.
हे शंभूचं पिल्लू आहे ना?
मस्त. बघा, ही पाठ आहे, ही शंभूची लागवड आहे आणि सुंदर कानाची लांबी पण खूप छान पडलेली आहे.
दोन महिन्याचंच आहे.
दोन महिन्याचं आहे फक्त, हे दोन महिन्याचं पिल्लू आहे.
हम्म.
तर ह्या स्वरूपाची लाईन इथं समजा आपल्याला पाहायला भेटेल. तो तो जो व्हाईट आहे त्या व्हाईटमुळे जास्त व्हाईट पडलेत समजा, तर तो मध्ये हा वापरला होता म्हणून व्हाईट.
बरोबर बरोबर मधात हा वापरल्याच्यानं वाईट पडलं.
काही नासी कलर मध्ये पण आले, तर तो मला वाटतं त्याची लाईन असली पाहिजे ती, तो दुसरा आहे त्याची,
हम्म. नाही, मधात होता एक बिल्डर आणखी.
एक ब्रीडर होता त्याच्या आहे.
हो हो, नाशीचे सत्तर तो आहे उठवला पुढे आता.
बरं, दुसरी गोष्ट, आता हा आहे आपला पूर्ण बंदिस्त फार्म.
बरोबर बरोबर.
तुम्हाला चारा व्यवस्थापन करायचं तर किती चारा लागवड केला आणि कसा लागवड केला, म्हणजे काय काय चारा देतात दिवसभरामध्ये, चाऱ्याचं नियोजन कसं असते?
हम्म. बरोबर. तर तो तीन एकराची आपल्याकडे सुळबाबूळ आहे.
हम्म.
तीन एकराचा नवीन शेवरीचा प्लॉट आहे. जुना तीन एकराचा प्लॉट होता, तो झाला दोन वर्ष जरा काढून टाकला.
तू काढून टाकला समजा. हम्म.
आता तिथं मका आहे, अं, नेपियर आहे, तुती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे पूर्ण बारा एकर क्षेत्रात बरोबर एकर काढलं तरी अकरा एकराचा चाराच आम्ही ठेवतो.
दहा ते अकरा एकराचा चारा पूर्ण ह्यांच्यासाठीच चालेल, परंतु कमी नाही पडला पाहिजे.
हो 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 वाया गेला तरी चालेल. बरोबर बरोबर. नाही नाही नाही, कमी पडला नाही पाहिजे.
भुसे पण वापरतात तुम्ही, कुटार कुठ कुठले कुठले
भुसे वापरतो, तुरीच तुरीचा भुसा आणि हरभऱ्याचा भुसा.
ते दोन जमा करून ठेवता.
हो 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 हो.
बाकी याच्या व्यतिरिक्त तुमची बकरी बाहेर जाते का चरायला?
नाही नाही नाही, सुरुवात त्या पहिल्या वर्षात गेली होती.
अजिबात नाही.
आता तीन वर्ष झाले समजा, दोन वर्ष बा पहिल्या वर्षात जे जुने व्हिडिओ आहे आपले स्वतःचे, तर त्यामध्ये त्या आम्ही फिरवल्या नूतन इथेच जाग्यावरच.
हा, आता दोन वर्ष झालं इथेच आहे. बघा, तुम्हाला एक गोष्ट आठवणीने म्हणजे एक रिमाइंड करून सांगतो, दोन वर्षापासून मागच्या ही बकरी ह्या कंपाऊंडच्या बाहेर गेलेली नाहीये. जी काय आहे ते इथंच संगोपन, म्हणजे पूर्ण बंदिस्त फार्मची ज्यांना एक तलाश असते किंवा एक म्हणजे शोध असतो तो इथं तुमचा संपू शकतो. दोन वर्षापासून जागेवरच, आणि त्यासाठीच सुबाबुळ आणि शेवरीची एवढ्या प्रमाणात लागवड केली.
शेवटचे. बरोबर बरोबर.
एक पद्धत मला खूप आवडली संतोष भाऊ, ती म्हणजे कंपाऊंडला तुम्ही शेवरी लावली.
बोला. हो हो.
पूर्ण मी फिरून बघितला, हा सगळा परिसर शेवरीचा आहे.
बरोबर बरोबर.
हे काय डोक्यात होतं, म्हणजे ती जागा वापरत आहे ते एका बाहेरच्या सगळ्या गोष्टीच्या हिशोबानं, काही कुठं पाहिलं होतं?
नाही, इथं पाहिलं तर नाही समजा, प्रॅक्टिकलच्यातून असं लक्षात यायला लागलं. मशीन तर तुम्ही पाहिलीच, कुटीची मशीन कुटी केली तरी वाया जाते.
हो,
त्यापेक्षा याच्यात कसं थोडा चारा टाकायचा, व्यवस्थित लावल्यामुळे पूर्ण पाला बिला खाऊन नुसतं काळा, तर दुसऱ्या दिवशी सकाळी बकऱ्या सोडल्यानंतर त्या काळ्याही बऱ्यापैकी खाल्लेल्या असतात, खाऊन टाकते खाऊन टाकते.
फक्त काड्या तेवढ्या उरतात, अर्धी काडी पण खाऊन टाकते. <laughs> नाही, बकऱ्या आहेत त्या, चाऱ्याची बचत होत्या.
चाऱ्याची बचत होते आणि आपली मेहनतही वाचायला लागली एक माणसाची.
म्हणून जास्त प्रमाणात सुबाबळ आणि शेवरीचा वापर, ह्या दोन गोष्टी.
शेवरीचा वापर. बरोबर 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 बरोबर.
बरं, याच्या व्यतिरिक्त भरडा, म्हणजे खुराक म्हणून आपण बऱ्याच गोष्टी देत असतो, तर भरड्यामध्ये काय काय देतात किंवा खुराक काय असतो तुमच्याकडे?
बरड्यामध्ये बरड्यामध्ये आम्ही नेहमी समजा दोनशे ग्राम प्रति जानवर देतो, दोनशे दीडशे. तर त्यामध्ये मका, गहू सिजनेबल समजा, बाजरी, असं वातावरणानुसार.
बरं, ते मका वगैरे ज्या त्या वातावरणानुसार थोडंसं. हा, आणखी एक गोष्ट महत्वाची, औषध पाणी. आता फार्म म्हटल्याच्या नंतर अडचणी आल्या, शेंबडा आले, संडास आली, अजून काहीतरी आलं, हे कोण बघतंय तुमच्या इथं फार्मवरती?
बरोबर बरोबर
हे सगळं नियोजन दवा पाण्याचं कोण करतं?
बरोबर. तर माझा मुलगा जो मोठा आहे समजा आयुष नांदुरकर, तर आयुष सर्व पाहतो औषधचं.
हा, अच्छा,
तर डॉक्टर आम्हाला लसीले नसते, कशालाच नाही. ऑपरेशन जर आलं तसं तर आतापर्यंत हे आली नाही ऑपरेशनची, तरच डॉक्टर बाकी संडास असू द्या, सर्दी असू द्या, सर्व आयुष बघतो औषधीचं.
हम्म. आयुष बघतो आणि तो ट्रेन पण झाला त्या गोष्टीमध्ये.
हो हो हो.
बघा, आता मी सहसा हा प्रश्न कोणाला विचारत नाही, पण तुम्हाला विचारतोय, कारण तिसरं वर्ष, तीन वर्ष झाली, आता जवळपास चौथं वर्ष लागतंय.
बरोबर. हा सांग. बरोबर बरोबर
दोन मुलांना तुम्ही तुमच्या जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांना शेळी पालनामध्ये उतरवले आणि एवढ्या भारी लाईनवर काम करायले तुम्ही.
बरोबर
शंभू सारखा ब्रीडर तुमच्याकडे आहे, एवढा पैसा गुंतवलाय.
बरोबर बरोबर.
तर शेळी पालनाचं अर्थशास्त्र मी सहसा कुठल्या व्हिडिओमध्ये कोणाला विचारत नाही, पण तुम्हाला हा मुद्दा आवर्जून घेतोय की किती पैसे लावले सुरुवातीला, मधला काळ किती उत्पन्नाचा राहिला आणि भविष्यामध्ये आता जवळपास नव्वद मोठ्या शेळ्या आहेत, तर भविष्यामध्ये किती पैसे मिळू शकतात असा एक तुमचा अंदाज, कारण मुलांचं करिअर पण तुम्ही याच्यामध्ये बघतात, तर तुम्हाला काय वाटतं, एक कसा तुमचा अनुभव आहे किंवा अभ्यास आहे?
नाही, बरोबर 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 बघता बरोबर. बरं बरं. तर तो विषय कसा आहे की पहिल्या वर्षी दहा बकऱ्या घेतल्या, पण दहावर थांबलं नाही, ती आवडी निर्माण होत गेली.
हम्म.
असं तसं करता करता पूर्ण प्राण्यावर आमचे पंधरा लाख रुपये पहिल्या वर्षी खर्च केले सुरुवातीला.
सुरुवातीला, कारण क्वालिटीवर घेतले होते.
हो, क्वालिटीवर घेतले.
हम्म.
तर त्याच्यानुसार काय झालं का, पहिल्या वर्षीचं उत्पन्न काही नसल्यासारखंच आहे.
बरं, गुंतवत गेले गुंतवत गेले गुंतवत गेले.
म्हणजे कारण गुंतवत गेले, पंधरा लाख रुपये गुंतवले.
हम्म.
त्याच्यानंतर काय झालं का, दुसऱ्या वर्षात जरा बोकडे बिकडे यायला लागले, वीस पंचवीस हजार जे आपण याच्या अगोदर विषय घेतला तसे विकले.
दोन महिन्याचं तीन महिन्याचं विकायचं पंचवीस एक हजार रुपये.
बरोबर. तर पहिल्या वर्षी तर चार एक लाख रुपयेच निघाले, म्हणजे त्याला लागणारेच पैसे जरा, आपल्याला कुठं उरले.
हो. हम्म.
नंतर कसं आता मागच्या वर्षी, आता या वर्षातलं समजा दहा लाख रुपयाचं बेनिफिट निघालं.
दहा एक लाख रुपये आरामात निघाले यावर्षी.
हो, म्हणजे पाच वर पाच पकडा या वर्षीचं पाच.
हा हा हा.
आता कसं की आपल्याजवळ समजा नव्वद शंभर जनावर असल्यामुळे यातले जर पुढच्या वर्षी शंभरही विकले आपण तरी सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये सुटायले पाहिजे माझ्यानुसार.
हम्म.
म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स म्हणून नाही, पण जनरल.
जनरल गोष्ट आहे ना, तुम्ही शंभर जरी ह्यातून काढले, पंचवीस तीसचा तुमचा अनुभव आहे आणि ह्यातले दहा वीस जरी तुमचे क्वालिटीचे निघाले, समजा शंभूच्या राशीवर जर पडली तर तुम्ही पन्नास साठ न किंवा काय काय एखादं पिल्लू तर तुमचं जे आज आजकाल जे लोक शौकीन असतात लाख लाखला बी जातील.
हो, बरोबर, अनुभव आहे क्वालिटीचे. बरोबर. हा, बरोबर बरोबर. नाही नाही, हो हो, घेते घेते.
म्हणजे तुम्ही फक्त एक पंचवीस किंवा तीस हजाराचा अंदाज धरताय, तरी पण तुमच्या तुमचं एक गणित आहे की पंचवीस तीस लाख रुपये यावर्षी तुम्हाला शेळी पालनामध्ये मिळणार अशा.
बरोबर. मिळणार मिळणार म्हणजे मिळणार पक्क्या तसं.
अच्छा, मी हा प्रश्न
ते कसं ना, आणखी मिळणार म्हणजे आपण संपलो नाही. तिथं पहा किती महत्वाचं, तिसऱ्याच वर्षी मस्त रिझल्ट आला तो.
बरं, दुसरी गोष्ट, हे सगळे विकून माद्या तुमच्याकडे शिल्लक राहत आहे, ही तुमची बेसिक गुंतवणूक आहे.
हा, माद्या राहणार. हो,
म्हणजे हा मुद्दा मी मित्रांनो थोडासा याच्यामुळे छेडला. संतोष भाऊ, मी लोकांना पण ही गोष्ट सांगू इच्छितो, लोक शेळी पालनामध्ये पहिल्याच वर्षी नफ्याची अपेक्षा करतात.
बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही नाही
मी पाच गुंतवले मग मला साडेसात आठ लाख रुपये किंवा दहा लाख रुपये मिळावे, कारण तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही एका ब्रीडवर काम केलंय, एका चांगल्या ब्रीडवर, म्हणून लोकांपर्यंत हा मेसेज देण्यासाठी मी हा प्रश्न विचारला.
नाही होणार. बरोबर बरोबर. नाही नाही, खरी गोष्ट आहे. बरोबर.
दुसऱ्या तिसऱ्या वर्षी तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगलं तुम्ही गणित ठेवू शकता.
हम्म. गाव बरोबर.
पेशन्स आणि संयम महत्वाचा आहे. अच्छा,
आता कसं Satish sir, पैसेही तेवढे भेटून राहिले आपल्याला, सत्तावीस लाख रुपये, अठ्ठावीस लाख रुपये जे काय एका वर्षात खपलं पाहिजे असं नाही, तरी सत्तावीस तर आपण कमावले आणि प्राणी खूप शिल्लक राहून राहिले, धंदा आपला बंद पडणार नाही, चांगल्या क्वालिटी राहून राहिले, थोडे बंदीचे संयम संयम.
हम्म, बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण संयम ठेवावा लागतो. एखाद्या महिन्यात चार पाच जातील, एखाद्या महिन्यात एकही जाणार नाही, एक दोन महिने खाली जातील, एखाद्या महिन्यात दहा जनावर जातील, हे गणित आहे समजा थोडक्यात.
नाही नाही, हो, बरोबर बरोबर बरोबर
बरं, आता एक लोकांना मेसेज, एक शेळी पालक म्हणून किंवा एक goat farm तयार केला म्हणून तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता की बाबा काय तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे शेळी पालनामध्ये?
बरोबर.
आता लोकांचा जर विचार केला Satish sir, तुमच्या माध्यमातून वेगळा आहे, आमच्या माध्यमातून वेगळा आहे. <laughs> कारण
<laughs> असू द्या ना, तुमचं पण कळायला पाहिजे. मी तर सांगतोय पाचशे व्हिडिओ मध्ये माझा उद्देश.
कसं कष्ट न करता सर्वांची धारणा कशी बनलेली आहे की कष्ट न करता होते. याच्यात जर कष्ट करण्यात उतरण्यात म्हणजे कष्ट करणार असेल तरच उतरा, पैसे गमावून काही उपयोग नाही.
बरोबर आहे, कष्ट करायचे असतील तरच उतरायचं.
हो, आता आमच्या इथेही बऱ्याचशा तुम्ही आता तुम्ही तिथून बीड उस्मानाबादमधून आले, परभणीमधून आले, पण इथं जर विचाराल तर माहीत आहे त्यांना आमची दैनंदिनी कशी आहे, इथं संतोष भाऊची दैनंदिनी कशी आहे बा.
बघा. हो, परभणी. हम्म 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 हम्म.
म्हणजे काही जर झालं तर तो तिथं फारमलेच दिला, म्हणजे जीवनभर मी फारमलेच आहो.
<laughs>
तर हाही मेन त्याच्यातला आहे. म्हणून लोकांविषयी लोकांना मेसेज द्यायला काय म्हणजे चांगला धंदा आहे बा, तुम्ही करू शकता.
मेहनत करणाऱ्या माणसाने इकडे बघायचं.
मेहनत हा हा नाही तर नाही नाही होऊ होऊ शक होऊ शकत नाही.
आयत कमरेवर हात देऊन किंवा आयत्या पिठावर रेगोट्या किंवा जे मन आहे उंटावर बसून शेळी पालन <laughs> अजिबात नाही.
नाही नाही होणार नाही, होणार नाही, होणार
नांदुरकर साहेब, एक प्रश्न विचारायचा आहे.
नाही. बरं बरं
आता मी हा मुद्दा याच्यामुळे विचारतोय कारण माझा फार्म मी चालवतोय. माझ्या फार्म मध्ये माझ्या पाठीमागं सावलीसारखा माझा भाऊ असतो रामेश्वर, कारण एवढा सगळा पसारा सांभाळायचं म्हणजे एकट्याचं काम नाहीये.
बरं बरोबर. हम्म, काम.
तर तुमच्या ह्या फार्म मध्ये विशेष असं कोणाची मदत आहे का की ज्याचा पाठिंबा तुम्हाला खूप चांगला असतो किंवा ह्या संदर्भानं कोणाचा असं सहकार्य?
हम्म. हो, हा प्रश्न Satish sir चांगला विचारला. तर ते कसं आहे की सहकारी म्हणा आणि पाठिंबाही म्हणा, पूर्ण जसं बेंडे साहेब आम्हाला घेऊन चालतात तर त्यांचा मोठा एक हिंमतचाही साथ आहे आणि आर्थिक सुद्धा आम्हाला फार हो खूप खूप वेळोवेळी लक्ष देऊन त्यांच्यातून हे काढू.
हम्म हम्म त्यांचं सहकार्य खूप असतं समजा. कारण कसं असतं शेळी, हा मी याच्यामुळे विचारतो कारण शेळीपालनाचा व्यवसाय आहे, डाऊन कधी असतं, कधी एखाद्या वेळेस अडचणी येतात, कधी उदासीनता येते.
हो बरोबर
अशा वेळेला एक मॉरल सपोर्ट आपल्याला कोणाच तरी असावा लागतो.
बरोबर बरोबर.
तर भेंडे पाटलांचा, कारण मला फोन पण आला होता त्यांचा, त्यांनी मध्ये मधल्या काळात सांगितलं नांदुरकर साहेब तुम्हाला सगळे देतील.
नाही नाही
तर भेंडे पाटलांचा समजा खूप सपोर्ट आहे याच्यामध्ये.
बरोबर. हो, नाही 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 वेळेमुळं.
मला वाटलं आज भेटतील ते इथं फार्मवरती, पण ते मला वाटतं वेळेमुळे सध्या येऊ शकले नाही.
बरोबर
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलाय. दुसरी महत्वाची गोष्ट, पत्ता पण त्यांनी सांगितलाय. आणि एका स्पेशल ब्रीडवर काम करायचं इच्छा आहे बिटलवरती, ज्यांच्या डोक्यात बिटल गुणगुण करते त्यांनी अवश्य भेट द्यावा असा फार्म आहे.
बरोबर.
तुम्हाला सविस्तर संतोष भाऊकडून माहिती मिळेल. त्यांची दोन मुलं आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टीवरती माहिती सांगतील. पत्ता पण आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जर पिल्लं वगैरे क्वालिटीचे घ्यायचे घ्यायचे असतील, कारण मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समोरासमोर दाखवल्यात. आपल्याकडे कसं असतंय, हा सूर्य आणि हा जयद्रथ, समोरासमोर पहा, चौकशी करा आणि घ्या.
<laughs> बरोबर बरोबर
तुमचा मोबाईल नंबर दिला तुम्ही आणि ते समोरासमोर बोला. ठीक आहे.
बरोबर
आणखी काही माहिती असेल बाबा शेळी पालनामध्ये ट्रेनिंग घ्यायचंय, शेळी पालनामध्ये प्रशिक्षण घ्यायचंय, सर योजना पाहिजे सरकारी किंवा आणखी काही माहिती, तर रामेश्वरचा पण मोबाईल नंबर दिलाय. रामेश्वर तुम्हाला सरकारी योजना, आपल्या फार्मवरचं ट्रेनिंग ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात माहिती देईल.
बरोबर बरोबर.
आणि काही जर प्रॅक्टिकल गोष्टी पाहिजे असल्या तर संतोष भाऊ आहे. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी परत एकदा शुभेच्छा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा विदर्भातला goat farm संपूर्ण विदर्भाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चॅनल मार्फत पोहोचायचं आहे, पण तुम्ही पण विदर्भाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवा, जेणेकरून संतोष भाऊकडे सगळ्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी पाठवून द्या. धन्यवाद.
तुमचे पण पुन्हा.